हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आडवा भागाकार करायला शिकणार आहोत. आडवा भागाकार म्हणजे तुम्हाला कोठेही गणित करताना छोटा मोठा भागाकार करायचा असेल तर पटकन तुम्ही न अशी उभी मांडणी करता पटकन असा आडवा भागाकार, म्हणजे याला क्विक भागाकार असं म्हटलं तरी चालेल. तुम्हाला फटाफट भागाकार करता आला पाहिजे आता, तर मी तुम्हाला तेच आज या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, आडवा भागाकार कसा करायचा ते. चला मग शिकूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती गणित हा विषय खूपच सोप्या भाषेमध्ये सोप्या पद्धतीमध्ये शिकवत असतो. तर असेच गणितातील ट्रिक्स आणि सोप्या भाषेत गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आज मी तुम्हाला आडवा भागाकारसुद्धा काही ट्रिक्स सांगून शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कधीही भागाकार करायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर भागाकाराचं उत्तर काढू शकाल. चला तर मग आडवा भागाकार करायला शिकूयात. पहिल्यांदा सोपे सोपे गणित घेतले आहेत, जेणेकरून तुमचं कॉन्फिडन्स लेवल एक कॉन्फिडन्स येईल तुम्हाला की तुम्हाला हे गणित येऊ शकतात. पहा, आपण जो आता हाच भागाकार करायचा म्हटल्यावर आपण अशी मांडणी करतो, हो ना, अशी मांडणी करतो. तर हे करायला आपल्याला वेळ लागतो, त्याच्यापेक्षा आपण फटाफट आता भागाकार कसा काढायचा ते मी शिकवत थांबा. बघा आता 5 ने 100ला भागायचं आहे, 5 1 5 असं तुम्ही इथं पाडा म्हणायचा आहे, पाडे पाठ पाहिजे तुम्हाला. ओके, 5चा पाडा 5 1 5, 5 ने भाग घालू. पहा, जर दिलेल्या संख्येच्या शेवटी 0 किंवा 5 असेल तर 5 ने त्याला पूर्ण भाग जातो, त्यामुळे डायरेक्ट 5 ने भाग घाला. 5 1 5, 5 1 5, 5 दुने 10 आणि उरलेलं 0 जसेच तसं घ्या. तर हा आपला आला भागाकार. पहा किती लवकर उत्तर आलं. तसंच आता पहा इथं शेवटी 5 आहे म्हणजे 5 ने भाग जातो. 5 1 5, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 16 होतं, 15 गेलं, उरलं 1, डबल झालं 15, 5 1 5, 5 2 10, 5 3 15. पहा इथं संख्या होती 165, ठीक आहे. तर इथं आपण 5 ने भाग घातला, 5 1 5. तर पहा पहिल्यांदा आपल्याला इकडच्या संख्येकडून म्हणजे डाव्या हाताकडून आपल्याला भाग घालायला सुरुवात करायचं आहे. पहिल्यांदा 1 पहा, 1 ही लहान आहे 5 पेक्षा संख्या, म्हणून पुढची घ्या. पुढची संख्या घेतली, 16 झालं, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 16 5च्या पाड्यात आहे का नाही, तर त्याच्यापेक्षा लहान आहे, कितव्यांदा, तिसऱ्यांदा, ते वरील लिहा. आणि कोणती संख्या आहे 15, तर 15 16मधून घालवायचं आहे, तर किती राहतं, 1 राहतं. 1 हे पुढच्या संख्येच्या पुढे लिहा आणि जेवढी संख्या जी संख्या दिसते तुम्हाला म्हणजे 1 या संख्येच्या पुढे लिहिल्यानंतर इथं 15 दिसत आहे, तर ही 15ला तुम्हाला डबल भाग घालायचा आहे. 5 1 5, 5 2 10, 5 3 15 आणि जेवढ्या वेळेस 5च्या पाड्यात 15 आहे तेवढं ते वरती तुम्हाला लिहायचं आहे, भागाकार लिहित जायचं आहे. म्हणजे 5 ने 165ला भागलं की तुमचा भागाकार 33 इतका येतो.
पुढचं गणित करूया. आता पहा इथं शेवटी 4. पहा कोणत्याही संख्येला भाग घालत असताना त्या संख्येच्या शेवटी जर 0, 2, 4, 6, 8 अशा संख्या असतील तर 2ने पूर्ण भाग जातो, हे लक्षात घ्या. कधीही या संख्येच्या शेवटी जर या संख्या दिसत असतील तर त्या संख्येला 2ने पूर्ण भाग जातो. तर पहा आपण भाग घालू, बे एक बे, बे एक तर एक लहान आहे म्हणून पुढची घ्या, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक्की 12, वरती 6 लिहा. 12 हे पूर्ण संपलं आहे. आता उरलेलं काहीच नाही, पूर्ण भाग गेला आहे 12ला, मग उरलं आहे फक्त 4, बे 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 दुने 4, तर आपला भागाकार आला आहे 62. ठीक आहे. पुढचं गणित 102 भागिले 2. पहा इथं पण 2 आहे, आता 2ने पूर्ण भाग जातो, बे एक बे, बे पंचे 10, उरलं 2, बे एक बे 51 हे तुमचं उत्तर आलं. आता पहा इथं 3ने भाग घालायचा आहे, 3 1 3. आता 3च्या पाड्यात 17 आहे का पहा, 3 पाची 15 आहे, 17 नाही, मग 17पेक्षा लहान कोणती आहे, 15 आहे. तर कितव्यांदा आहे, पाचव्यांदा. तर 15मधून 17मधून 15 गेले, किती राहते 2, 2 पुढच्या संख्येपुढे लिहा, किती झालं इथं 21, 3 3 7 21, तर तुमचा भागाकार किती आला 57. पुढे गणित क्रमांक 6, 2 270 भागिले 9. तर पहा आता इथं 9ने भाग जातो, 9ने भाग घालू आपण डायरेक्ट. जर तुम्हाला 9चा पाढा येत नसेल तर पहिल्यांदा इथं पण 3ने आणि इथं पण 3ने भाग घालून तुम्ही दुसरी संख्या तयार करून घेऊन त्याला भाग घालू शकता. परंतु आपण आता डायरेक्ट एवढे मोठे झालोच आहोत की आपल्याला 9चा पाढा येत असेल तर 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27 आणि हे उरलेलं 0 जशाच तसं लिहून घ्या. तर उत्तर आलेलं आहे आपलं, भागाकार आलेला आहे 30. पुढचं गणित 160 भागिले 8. पहा आडवा भागाकार केला फटाफट उत्तर येतं, तुम्हाला फटाफट भागाकाराचं उत्तर काढता येतं. गणितामध्ये असं खूप ठिकाणी तुम्हाला या भागाकाराचा यूज होतो, म्हणून हा भागाकार शिकणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. काहीच नाही, फक्त तुम्हाला डाव्या साईडनं सुरुवात करायची आहे भागाकार करायला आणि पहिल्यांदा सगळ्यात डाव्या साईडची इकडची संख्या पाहायची आहे, ती लहान असेल तर पुढची संख्या घ्यायची आहे. 8 1 8, 8 2 16 आणि हे 0 जशास तसं लिहायचं आहे. पुढे 6 1 6, 6च्या पाड्यात 22 आहे का, 6 1 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24 आहे, तर 6 24 6 22पेक्षा लहान घ्यायचं आहे. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, उरले किती 18, 19 20 21 22 23 24, उरले किती 6.
सॉरी 6 1 6, 6 2 12, 6 3 18 आलं. 18, 22मधून 18 गेले, उरले किती? 18, 19, 20, 21, 22, 40. ओके, 40. आता पहा 6च्या पाड्यात 40 आहे का? 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 6 36, 6 सुकून 42, 6 सुकून 42 आहे, म्हणून 6 6 36 आपण हे घेऊ. उरलं किती? 36, 37, 38, 39, 40, 4 उरलं. ओके, आता इथं 4 आहे, 4 हे 6पेक्षा लहान आहे, म्हणून आपण इथं पॉईंट देऊ आणि याच्या पुढं 0 घेऊ. तेच येणार आहे 6 6 36, उरणार आहे 4. हे असंच तुमचं 4 उरत जाईल, 6 6 36 हे आपलं उत्तर येत जाईल, म्हणून इथं 36.666 हे तुमचं उत्तर येणार आहे. पुढं 250 भागिले 2, पहा इथं शेवटी 0 आहे म्हणजे पूर्ण भाग जाणार आहे. बे एक बे, बे एक बे, पुढे 5 आहे, बे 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 दुने 4, उरलं 5मधून 4 गेले, उरलं 1, 10 दिसत आहे, बे बे पंचे 10, 125 हा तुमचा भागाकार आला आहे. आता पहा 7ने 707ला भाग घालायचा आहे. 7 1 7, 7 1 7, 7 10, 7 10 70 असं पण डायरेक्ट करू शकता, नाही तर 7 1 7 हे शून्याचा भाग जात नाही, शून्याचा भाग जात नाही, 7 शून्यापेक्षा लहान आहे, म्हणून हे जशाच तसं आपल्याला 0 घेऊन पुढची संख्या घ्यायची असते. 7 1 7, तर आपला भागाकार आला आहे 101. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आडवा भागाकार समजला आहे का? यामध्ये काहीच नाही, फक्त तुम्हाला इकडच्या साईडनं भागाकार करायला सुरुवात करायची आहे आणि इकडं जायचं आहे आणि मी जसं सांगितलं आहे तसं भागाकार करत जायचं आहे आणि लवकरात लवकर भागाकार काढायला तुम्हाला शिकायचं आहे. तर मी एक गणित देते, त्याचा तुम्ही भागाकार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोपं देते 200. चला तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. आणि या गणिताचं उत्तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.